तुम्ही कधी असं स्वप्न पाहिलं आहे का, जिथे देव स्वतः तुमच्या डोळ्यासमोर उभा असतो, गळ्यात तुळशीच्या माळा, कमरेला पिवळा पितांबर आणि विटेवर उभा असलेला? हाच तो विठोबा पंढरीनाथ, हाच तो भक्त संत तुकाराम महाराज, ज्यांच्या डोळ्यात दिव्य दर्शनाची आस आहे आणि मनात विठ्ठलाचं निखळ प्रेम. संत तुकाराम महाराज म्हणतात, करकटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. चला तर मग जाणून घेऊया या अभंगामागचं खोल भाव विश्व, जिथे फक्त शब्द नाहीत तर ते शब्दातून उमटणारी विठोबाच्या दर्शनाची आर्त तळमळ आहे. हा अभंग संत तुकाराम महाराजांचा आहे आणि यात त्यांनी श्री विठोबाचं अत्यंत जिवंत आणि भक्तिभावपूर्ण स्वरूप डोळ्यासमोर उभं केलं आहे. विठोबाचं रूप कसं असावं, भक्ताला त्याचं दर्शन कसं व्हावं आणि त्या रूपामुळे भक्ताच्या अंतःकरणात कसा भाव विव्हळ अनुभव होतो, हे सगळं या अभंगात आहे. आता या अभंगाचा श्लोकानुसार सविस्तर अर्थ आणि भावार्थ समजून घेऊया. या अभंगात संत तुकाराम महाराज अशी मूर्ती दाखव असे म्हणत विठोबाच्या दर्शनाची तीव्र आस व्यक्त करतात. गरुड पारावरी उभा राहिलासी या ओळीतील संदर्भातून हे रूप त्यांच्या मनात सदैव आठवते असे सांगतात. पंढरपूर येथील विठोबा मंदिरातील सोळ खांबी मंडप म्हणजे सोळा खांबाचा मंडप प्रसिद्ध आहे. या मंडपात एकूण सोळा खांब असून त्याच्या दक्षिण आणि पूर्व बाजूंनी सात सात खांब आहेत. या खांबांपैकी एका खांबावर चांदी आणि सोन्याचे पत्रे बसवले आहेत. या खांबास गरुड खांब असे म्हणतात. गरुड हा विष्णूंचं वाहन आहे, तर विठोबा हा विष्णूचाच अवतार आहे. त्यामुळे या खांबाचा संबंध विष्णूच्या वाहनाशी म्हणजेच गरुडाशी जोडला जातो. भक्त मंडळी या खांबाला स्पर्श करून विठोबाला आलिंगन देत असल्यामुळे आणि या खांबाजवळूनच विठोबाचे मुखदर्शन चांगले होते, त्यामुळे या जागेस गरुडपार असेही म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, गरुड पारावर उभा होतास हेच रूप मला आठवते. या विधानाचा अर्थ असा होतो की पूर्वी भगवंताचे स्थान याच ठिकाणी असावे. म्हणजेच जेव्हा विष्णू गरुडावरून पंढरपूरला आले तेव्हा ते प्रथम याच जागी गरुड पारावर उभे राहिले असावेत आणि नंतर पुंडलिकाने त्यांना विटेवर उभे राहण्याची विनंती केली असावी. कदाचित मंदिराचे स्वरूप जसजसे वाढत गेले तसतसे विठोबाचे मुख्य स्थान पुढे हलवले गेले असावे.
यानंतर आपण आता ज्या ओव्या आहेत त्या बघूया. करकटावरी तुळशीच्या माळा, ऐसे हे रूप डोळा दावी हरी. या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, हे हरी, कमरेवर हात आहेत व गळ्यात तुळशीच्या माळा आहेत, असे रूप मला तू दाखव. कटी पितांबर कास मिरविली, दाखवी वाहिली ऐसी मूर्ती. या ठिकाणी हे हरी, दोन्ही चरण ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप हरी दावी डोळा. हे हरी, तुझे दोन्ही चरण विटेवर ठेवलेले आहेत, असे रूप माझ्या डोळ्यांना दाखव. यानंतर पुढे ते म्हणतात, कटी पितांबर कास मिरविली, कटी पितांबर कास मिरवली, दाखवी दाखवी वहिली ऐसी मूर्ती. देवा, तू गरुड पारावर उभा राहिलेला होतास, तेच रूप माझ्या मनात सारखे आठवते आहे. यानंतर या ठिकाणी ते काय म्हणतात बघा. झुरोनी पांझरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया. त्याविषयी मी झुरणीला लागलो आहे आणि माझे शरीर अस्थिपंजर होऊ पाहत आहे. याकरिता हे पंढरीनाथा, मला येथे भेटावयास या. म्हणजे तुकाराम तुकारामांच्या राहत्या करी. या ठिकाणी तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करू नये. अहो अहो देवा, अहो विठ्ठला, माझी एवढी आशा पूर्ण करावी. या माझ्या विनंतीचा अवहेर करू नका. या ठिकाणी तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामध्ये विठोबाचं सुंदर रूप या ठिकाणी मांडलेलं आहे. भक्त देवाकडे कोणतीही वरमागणी वरमागणी करत नाही, फक्त त्याच्या दर्शनाची आस बाळगतो. ही भक्तीची सर्वोच्च अवस्था आहे, जिथे दर्शन हेच सर्वस्व असतं. संत तुकाराम महाराजांनी अत्यंत सुलभ पण गहन शब्दात मांडले आहे. तर मंडळींनो, या अभंगाचे निरूपण तुम्हाला कसे वाटले तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला जर या अभंगाविषयी, या निरूपणाविषयी काही सांगायचे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, भक्तिपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम कृष्ण हरी.